गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आलाय पुन्हा एकदा. आज आहे लास्ट दिवस, आज पण लावले सापळे. हे बघा, याला पण लागले लागले पण छोटासा आहे. चावलाय बघा कसा, एकदम घट्ट चावून ठेवलाय तो. आणि दुसरा ट्रॅप आहे, त्याला पण नाही लागला. इथं इथं लागला एक, इथं लागला एक, मुठ्या लागलाय, मुठ्या मुठ्या. त्याला आपण काढून घेऊ आता. तिकडचा काढून झाला आणि अजून एक आहे, आणि इथे पण मुठ्याच आहे, इथे पण मुठ्याच लागला आहे, त्याला पण आपण काढून घेऊ. आणि याच्यामध्ये पण अडकला आहे एक मुठ्या, पण तो आतमध्ये आहे, तो त्याला खेचायला लागल. हा बघा, हा बघा, खेचून काढला बाहेर त्याला. इथला काढून झाला आणि आता अजून एक आहे पुढं, आणि इथं पण अडकलाय. हा बघा, पाऊस लागला पडायला, आता याला पण काढून घेऊ आपण. हा बघा, खेचला. एक हाताने नको, नाही तर जाईल. ह्याने उकरा घातलाय. हा इथं पण होता, पण हा तोडून गेला सगळा. हे त्या नागा इथंच पडल्यात, इथला पळालाय. इथं पण आहे, इथं खूप मोठा आहे, आतमध्ये गेला तो पण. हे बघ मित्रांनो, यात यात मग आत गेलेला हो, त्याला उकरून काढलाय आणि त्याने एक नांगा सोडलाय. ठेवूया आपण पिशवीत. इथला काढला आणि आपण पुढच्यावर आलो आणि याच्यावर पण लागला एक. हा बघा, आतमध्ये गेला, हा पण आतमध्ये गेलाय, त्याला आपण काढून घेऊ. तो कुठं झाला ते, हा पुढे याला सफेद लागले, ते सफेद खेकडा लागून राहिलाय. आणि अजून एक लागलाय, याला पण सफेद लागून राहिलाय. हा बघा, हा बघा कसा करतोय. आता याला पण धरू आपण. याला पण लागला एक, पण तो पण आतमध्ये गेलाय. हा बघा, त्याला पण काढून घेऊ आता याला पण. हा खाली निघाला आणि हा पुढेच आहे. इथे काळ आहे आणि इथं सफेद आहे, मग काळा गोरा सोबतच आहेत. हे बघा, यांची जोडीच काढून घेतली. हे आमचं भात पूर्ण लावून झालंय. आज छोटंसं एकदम लास्ट आहे, त्यात लावून घेऊ. आणि हे भात आमचं भात खातात ना म्हणून त्या.